नमस्कार, मी सृष्टीसाठी आपण पाहत आहात आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पिंपरी चिंचवड superfast बुलेटिनमध्ये घेऊयात शहर आणि परिसरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा.
पिंपरी चिंचवडमध्ये अपहरणाची एक धक्कादायक घटना घडली आहे. 50,000 रुपयांमध्ये मुलगा विकत न दिल्याने अपहरण करण्यात आलंय. या अपहरणामधून 8 वर्ष मुलाची काही तासातच सुटका करण्यात आली. खंडणी विरोधी पथक आणि रेल्वे सुरक्षा दलाला आरोपीला पकडण्यात यश आलंय. ओळखीच्याच एका व्यक्तीने अपहरण केल्याची माहिती समोर आली आहे. काल सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास झिरो बॉईज चौक, नेहरू नगर येथील एका फर्निचरच्या दुकानाला अचानक आग लागली. त्याची माहिती मिळताच पिंपरी चिंचवड अग्निशमन दलाचे 10 बंब घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवले. दरम्यान या आगीत दुकानातील फर्निचर जळून मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, तर काही जण किरकोळ जखमी झालेत. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या दिघी पोलिसांच्या हद्दीतून एक धक्कादायक बातमी समोर येते. दिघी पोलिसांच्या हद्दीमध्ये असणाऱ्या दगडखानीच्या परिसरामध्ये एक मृतदेह पडून असल्याची माहिती पोलिसांना 112 नंबरवर उपलब्ध झाली. त्यानंतर दिघी पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी संबंधित ठिकाणी पाहणी केली असता त्या ठिकाणी त्यांना शीर नसलेला मृतदेह आढळून आलाय. भोसरी विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात मतदार यादी घोटाळा झाल्याने कायद्याला अपेक्षित मोकळ्या व प्रामाणिक वातावरणात निवडणूक प्रक्रिया झाली नाही असा आरोप करणाऱ्या निवडणूक याचिकेची दखल घेऊन न्यायाधीश RI Chagla यांनी प्राथमिक सुनावणी झाल्यावर आमदार महेश लांडगे यांच्याविरुद्ध नोटीस जारी करून 15 एप्रिलपर्यंत याचिकेतील आरोपांबाबत उत्तर सादर करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले आहेत. देहू रोड जवळ कुंडमळा येथे इंद्रायणी नदीत पोहण्यासाठी गेलेल्या एका तरुणाचा बुडून मृत्यू झाला. ही घटना बुधवार दिनांक 2 एप्रिल रोजी दुपारी 4:30च्या सुमारास घडली. अमन शफी अन्सारी असे मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. पुणे रेल्वे स्थानकात ये जा करणाऱ्या प्रवाशांच्या बॅग तपासणीसाठी मुख्य प्रवेशद्वार येथे स्कॅनिंग लावले असले तरी गेली कित्येक दिवस हे स्कॅनर मशीन बंदच आहे. तसेच नव्याने पादचारी पुलावर 2 ढंग स्कॅनिंग मशीन बसवण्यात आले आहे, परंतु येथून ये जा करणाऱ्या प्रवाशांचे बॅग तपासणीकडे रेल्वे कर्मचाऱ्यांकडून दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे रेल्वे प्रवाशांची सुरक्षा रामभरोसेच आहे असे दिसून आले. बीजे वैद्यकीय महाविद्यालयातील दोघांना 1 लाख रुपयांची लाच घेताना अटक. बिल पास करण्यासाठी घेतली 13% लाच. स्वराज्याचे सरसेनापती खंडेराव दाभाडे यांच्या मावळ तालुक्यातील इंदोरी येथील किल्ल्यावर सह्याद्रीची भुईकोट भटकंती प्रतिष्ठान संस्थेच्या दुर्ग तेथे भगवा या संकल्पनेतून मावळ तालुक्यातील सर्वात उंच 61 फूट उंचीचा भगवा ध्वज लोकार्पण सोहळा गुढीपाडव्याला झाला.